Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
सुपारी देऊन पतीनंच पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. कोमल म्हत्रे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी 6 संशयित आरोपींना अटक केली आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापुरातील करमाळा परिसरातील पोंधवडीमध्ये राहणाऱ्या बिभीषण उर्फ पिन्या मत्रे याचा विवाह कोमल वाघ हिच्याशी झाला होता. 2017मध्ये बिभीषण आणि कोमल लग्नबंधनात अडकले. लग्नाच्या 3 वर्षांनी कोमल ही माहेरी आली. त्यानंतर तिने बिभीषण सोबत संसार करण्यास नकार दिला. तसेच ती पोंधवडीमध्ये राहण्यासही गेली नाही. यानंतर बिभीषणने कोमलच्या वडिलांना सातत्यानं माझ्या पत्नीला नांदायला का पाठवत नाही अशी विचारणा केली. यावेळी त्यानं कोमलच्या वडिलांना मारहाणही केली होती. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सध्या हे प्रकरण न्यायालयात आहे. यानंतर आता 16 जुलैला कोमल तिची आई अलका यांच्यासोबत घरात बसले होते आणि कोमलचा भाऊ तानाजी आणि त्याची पत्नी शोभा दुसऱ्या खोलीत होते. यावेळी काही अनोळखी व्यक्तींनी मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांच्या खोलीला बाहेरून कडी लावली. यानंतर तिच्या आईनं आणि तिने दरवाजाला जोरजोरात धडक दिली. यात दरवाजाची कडी तुटल्यानं आरोपींनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला. यानंतर कोमलच्या डोक्यात पाठीमागून कोयतानं गंभीर वार करण्यात आले. यातच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोमलची आई अलकाबाई वाघ यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. मंगळवारी कोमल, तिचा मुलगा, सून हे घरी असताना रात्री 8:30च्या सुमारास 3 अनोळखी व्यक्ती हातात कोयते घेऊन आले. त्यांनी कोमलच्या पाठीमागून वार केले अशी तक्रार त्यांनी पोलिसात दिली होती. करमाळा पोलिसांनी याबद्दल गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक विनोद घुगे या प्रकरणाचा तपास करत होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.